चेहऱ्यावरचा तेलकटपणा कमी करण्यासाठी नेमकं काय करावं, तेलकट त्वचेची काळजी नेमकी कशी घ्यावी, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता काय होतं ना, रात्रीच्या वेळेस आपली जी स्किन आहे ती दुरुस्त होत असते, रिपेअर होत असते. त्यामुळे रात्रीच्या वेळेस आपण जितक्या चांगल्या पद्धतीने आपल्या स्किनची काळजी घेऊ ना, तितकी आपली स्किन छान क्लिअर आणि ग्लोईंग राहते. त्यामुळे ऑइली स्किन टाईपसाठी रात्रीचं स्किन केअर रुटीन नेमकं कसं असावं हे आज आपण पाहणार आहोत. माझी स्वतःची स्किन ऑइली आहे, त्यामुळे माझंच स्किन केअर रुटीन जे आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हे स्किन केअर रुटीन एकदम स्वस्त आहे आणि खूप कमी प्रोडक्ट्स, म्हणजे अगदी फक्त तीन प्रोडक्ट्स वापरून हे पूर्ण स्किन केअर रुटीन होतं. सो तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही सुद्धा एकदम इझिली घरच्या घरी हे रुटीन अगदी स्वस्तात फॉलो करू शकता. So yes, let's start. आता सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मेकअप काढणं. तुम्ही जर मेकअप करत असाल तर रात्री झोपण्यापूर्वी मेकअप रिमूव्हरने मेकअप काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण डायरेक्ट जर तुम्ही फेस वॉश करून मेकअप काढत असाल तर तो मेकअप निघत नाही. मेकअपचे थोडेसे तरी कण चेहऱ्यावरती राहतातच आणि मग यामुळे काय होतं, चेहऱ्यावरती फोड येणे, पिंपल्स येणे, तुमचे जे छिद्र आहेत ते ब्लॉक होणे, या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मेकअप रिमूव्हर वापरून मेकअप काढणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याला आपण डबल क्लेन्झिंग असंही म्हणतो. सो सर्वात आधी तुम्हाला मेकअप रिमूव्हरने मेकअप काढायचा आहे आणि मग फेस वॉशकडे वळायचं आहे. मेकअप काढण्यासाठी मी गार्नियरचं मिसेलर वॉटर वापरते, ज्यामध्ये थोडंसं ऑइलसुद्धा आहे. ऑइली स्किन टाईप असणाऱ्यांनी ऑइल बेस्ड मेकअप रिमूव्हर वापरावा, यामुळे चेहऱ्यावरचा मेकअप जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने निघतो आणि ऑइली स्किन टाईपला ऑइल बेस असणारं मेकअप रिमूव्हर जे आहे ते सूट होतो. सो हे तुम्ही नक्की फॉलो करा. आता मेकअप रिमूव्ह केल्यावरती नेक्स्ट स्टेप आहे फेस वॉश. फेस वॉशसाठी मी सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेस वॉश वापरते. त्यासाठी मी डर्माकोचा सॅलिसिनामाइड हा फेस वॉश वापरते. आता सॅलिसिलिक ॲसिड वापरणं का महत्त्वाचं आहे, तर सॅलिसिलिक ॲसिडमुळे काय होतं, सॅलिसिलिक ॲसिडमुळे तुमच्या तुमचे जे छिद्र आहेत, तुमचे जे स्किन पोर्स आहेत ते व्यवस्थित क्लीन होतात, व्यवस्थित स्वच्छ होतात. तुमच्या छिद्रांमध्ये जी घाण गेलेली असते, जी डर्ट गेलेली असते, ती सॅलिसिलिक ॲसिडमुळे एकदम क्लिअर होऊन जाते. तुमच्या चेहऱ्यावरचं जे ऑइल आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते व्यवस्थित निघून जातं, ज्यामुळे तुमची स्किन क्लिअर राहण्यामध्ये मदत होते. सो सॅलिसिलिक ॲसिड वापरणं इथे महत्त्वाचं आहे. आणि सॅलिसिलिक ॲसिडमुळे काय होतं ना, मोस्टली ऑइली स्किन टाईप असणाऱ्यांना काय प्रॉब्लेम्स होतात, चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स येणं, व्हाईट हेड्स येणं, बारीक पुरळ येणं, राईट? आणि स्किन खूपच ऑइली होते, म्हणजे मेकअप केल्यावरती सुद्धा लगेचच थोड्या वेळाने स्किन एकदम ऑइली दिसायला लागते. सो हे सगळं होऊ नये म्हणून सॅलिसिलिक ॲसिड हा रामबाण उपाय आहे. म्हणूनच मी स्वतः सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेस वॉश वापरते आणि मी तुम्हाला तो हायली रेकमेंड करेन. मी डर्माकोचा सॅलिसिनामाइड हा फेस वॉश वापरते, त्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिडसुद्धा आहे आणि नायसिनामाइडसुद्धा आहे आणि दोन्ही इन्ग्रेडियंट्स ऑइली स्किनसाठी उत्तम आहेत. सो मी तो पर्सनली वापरते. पण सॅलिसिलिक ॲसिड असलेले अजून कोणते चांगले फेसवॉश आहेत यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दे देईन, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा आणि तुम्हाला जर त्यातला कोणता फेसवॉश वापरायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता थर्ड स्टेप आहे फेसवॉश नंतर ट्रीटमेंट. आता एकतर फेसवॉश केल्यानंतर तुम्हाला चेहरा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, अजिबात चेहरा ओला राहता कामा नये, व्यवस्थित चेहऱ्याला ड्राय करा आणि आपण ट्रीटमेंटकडे वळूया. आता ट्रीटमेंटसाठी सुद्धा ऑइली स्किन असेल तर सॅलिसिलिक ॲसिड हाच बेस्ट ऑप्शन आहे. तर सॅलिसिलिक ॲसिड असलेलं तुम्ही सीरम वापरू शकता. जर तुमचं बजेट असेल तर चारशे पाचशे रुपयांपर्यंत तुमचं बजेट असेल तर तुम्ही सीरम नक्कीच वापरू शकता. सो डर्माकोचं सीरम आहे, मिनिमलिस्ट हा ब्रँड आहे, त्यांचं सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम आहे, ते सुद्धा चांगलं आहे. हे सीरम्स तुम्ही वापरू शकता. किंवा मग एक बजेट फ्रेंडली ऑप्शन तुम्हाला सांगते, सीबो जेल म्हणून एक जेल येतं जे ऑलमोस्ट अडीचशे रुपयांपर्यंत मिळून जातं. कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला ते मिळेल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा विकत घेऊ शकता. आता हे जे सीबो जेल सीरम आहे ना, यामध्ये सॅलिसिलिक ॲसिडसुद्धा आहे आणि नायसिनामाइडसुद्धा आहे. सो सॅलिसिलिक ॲसिडमुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरचं जे ऑइल आहे ते कंट्रोलमध्ये येईल, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स कमी होतील, चेहऱ्यावरचं टेक्स्चर क्लिअर होईल आणि स्किन एकदम स्मूथ होईल. आणि यामध्ये जे नायसिनामाइड आहे त्यामुळे ऑइलीनेस तर कमी होतोच नायसिनामाइडमुळे, त्याचसोबत चेहऱ्यावरचं ऑइल पण कंट्रोल होतं, प्लस चेहऱ्यावरती जर डाग असतील किंवा कुठे काळपटपणा असेल तो कमी होण्यामध्ये सुद्धा नायसिनामाइड आपली मदत करतो. सो हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स तुम्हाला या जेलमध्ये मिळत आहेत, ते पण अगदी स्वस्तात. सो हे जे जेल आहे ते मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. मी स्वतः पर्सनली हे जेल वापरते आठवड्यातून तीनदा, कारण की माझी ऑइली स्किन आहे आणि त्यामुळे मला ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्सचा खूप जास्त प्रॉब्लेम होत असतो. पण जेव्हापासून हे जेल मी वापरायला सुरुवात केली आहे किंवा salicylic acid based face wash मी वापरायला सुरुवात केली आहे ना, तेव्हापासून मला स्वतःला माझ्या स्किनमध्ये खूप चांगला डिफरन्स जाणवला आहे. त्यामुळे मी हे दोन्ही प्रोडक्ट्स तुम्हाला हायली रेकमेंड करेन. आता हे सीबो जेल तुम्हाला लावायचं कसं आहे, तो चेहरा व्यवस्थित पुसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जेल तुमच्या चेहऱ्यावरती म्हणजे अंडर आईज सोडून ना, अंडर आईज सोडून तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती ते जेल लावून घ्यायचं आहे. एकतर तुम्ही संपूर्ण चेहऱ्यावरती ते जेल लावू शकता किंवा मग जिथे जिथे तुम्हाला ब्लॅक हेड्स आहेत, व्हाईट हेड्स आहेत, मोस्टली आपल्या नाकाच्या इथे किंवा हनुवटीवरती किंवा कपाळावरती बारीक पुरळ किंवा तेलकटपणा असतो तिथे सुद्धा तुम्ही हे जेल लावू शकता किंवा संपूर्ण चेहऱ्यावरती एक पातळ लेअर तुम्ही या जेलची लावू शकता. त्यानंतर जेल लावल्यावरती एक दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. आता तुमची जर ऑइली स्किन असेल तर मॉइश्चरायझरसुद्धा तुम्हाला जेल बेस्ड वापरायचं आहे, कारण दुसरे जर तुम्ही क्रीम बेस्ड मॉइश्चरायझर वापरायला गेलात तर तुमच्या स्किनमध्ये अजून जास्त प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात आणि स्किन जास्त ऑइली होऊ शकते. सो जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरणं इथे महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वात स्वस्त आणि मस्त ऑप्शन म्हणजे पॉन्ड्सचं जेल बेस्ड मॉइश्चरायझर ज्यामध्ये हायलरॉनिक ॲसिड आहे. हे सुद्धा त्याची जी छोटी डबी आहे त्या मॉइश्चरायझरची ती ऑलमोस्ट I guess पन्नास रु पन्नास साठ रुपयांमध्ये मिळून जाते. त्याचा मोठी त्याची मोठी डबीसुद्धा मिळते, ती थोडीशी महाग आहे, पण हे मॉइश्चरायझर आहे ते खूप स्वस्त आहे. मोठी डबी जर तुम्ही घेतली तर ते आरामात I guess चार ते पाच महिने आरामात टिकेल. सो हे मॉइश्चरायझर खूपच स्वस्तात पडतं आणि खूप छान आहे. हे मॉइश्चरायझर स्किनला व्यवस्थित हायड्रेट करतं आणि चेहऱ्याला अजिबात चिकट करत नाही. सो सीबो जेल लावल्यावरती दहा ते पंधरा मिनिटांनी हे मॉइश्चरायझर तुम्ही लावत जा अँड you R done. आता सीबो जेल तुम्हाला रोज नाही लावायचं आहे, आठवड्यातून तीनदा सीबो जेल फक्त तुम्ही वापरा. म्हणजे समजा जर तुम्ही सोमवारी वापरताय तर पुन्हा बुधवारी वापरा आणि मग डायरेक्ट शुक्रवारी वापरा. सो एक दिवसांचा गॅप ठेवून तुम्ही आठवड्यातून तीनदा वापरू शकता. मॉइश्चरायझर मात्र तुम्हाला रोज वापरायचं आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सीबो जेल वापरणार नाही त्या दिवशी काय करायचं आहे, फेस वॉश वापरून डिरेक्टली मॉइश्चरायझरकडे वळायचं आहे. आणि हे जे स्किन केअर रुटीन आहे ते तुम्ही रिलिजियसली फॉलो करा. I am hundred percent sure हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला डिफरन्स दिसेल. चेहऱ्यावरचा तेलकटपणा ऑटोमॅटिकली कमी होईल. त्याचसोबत त्या तेलकटपणामुळे जे प्रॉब्लेम्स होतात जसं की ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, चेहऱ्यावरती पुरळ येणं, चेहऱ्यावरती खूप जास्त टेक्स्चर दिसणं, हे सगळे प्रॉब्लेमसुद्धा नक्कीच सॉल्व्ह होतील. फक्त तुम्ही जर सॅलिसिलिक ॲसिड वापरताय तर दुसऱ्या दिवशी सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे, कारण हे जे इन्ग्रेडियंट्स असतात ज्याला आपण एकदम लाईट केमिकल पील्स असं म्हणतो, केमिकल पील्समध्ये सॅलिसिलिक ॲसिड वगैरे हे इन्ग्रेडियंट्स वापरले जातात. ते इन्ग्रेडियंट्स जर तुम्ही चेहऱ्यावरती वापरताय ना तर तुमची स्किन फोटोसेन्सिटिव्ह होते आणि थोडीशी सेन्सिटिव्ह होते. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जर सनस्क्रीन वापरलं नाही तर स्किन जास्त डॅमेज होऊ शकते, इनफॅक्ट होतेच. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे. सनस्क्रीन अगेन तुम्हाला light weight gel based sunscreen वापर वापरायची आहे ऑइली स्किननुसार. सो नेक्स्ट डे सनस्क्रीन वापरायला विसरू नका. तुम्हाला जर सनस्क्रीन वापरायची नसेल तर तुम्ही हे इन्ग्रेडियंट्स असलेलं म्हणजे हे रुटीन फॉलो करू नका असं मी तुम्हाला डिरेक्टली सांगेन. जर हे रुटीन तुम्हाला फॉलो करायचं असेल तर सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे. अशा पद्धतीने ऑइली स्किनसाठी नाईट स्किन केअर रुटीन कसं करावं, ऑइली स्किनची काळजी कशी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे रुटीन तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुम्हाला याचा फरक कसा जाणवतोय, तुमच्या स्किनमध्ये यामुळे काय फरक पडला हे मला कमेंट्समध्ये येऊन नक्की अपडेट करा. त्याचसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.